तुम्हाला विचारात घेतलं होतं का खासदार म्हणून विचारात घेतलं नसेल तर आज आपली आपली संदर्भात माझी प्रामाणिक भूमिका मी आई तुळजाभवानीचा निस्सिम भक्त म्हणून त्याचा विकास झाला पाहिजे तिथ जी सगळी दुर्दशा पसरलेली आहे ती व्यवस्थित व्हावं असं मला मनापासून वाटतंय त्याच्यामुळं माझ्या इगोचा माझ्या अहमाचा प्रश्न मी थोडासा बाजूला ठेवलाय आणि त्याच्यातनं मी आज सुद्धा ही बैठक घेण्यामागचं कारण काय आहे की स्थानिक लोकांची अडचण आली स्थानिक लोक म्हणायला लागले की बाबा ह्याच्या बाबतीत आमचं कुठंच आवाज त्या ठिकाणी ऐकला जात आहे प्रशासनानं तो ऐकावा या भूमिकेतनं मी आजची बैठक घेतली आणि मी बरंच ऐकलंय बऱ्याच मंडळींना त्या ठिकाणी राजकारण करत असताना पैशातन राजकारण राजकारणातन पैसा पुन्हा पैशातन ड्रग सगळ्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या तुळजापूरच्या राजकारणाच्या जवळ अनुभवत आहे आणि त्या पैशाचा आणि सत्तेचा इतका माज आलाय क्या त्या माझाच आता फार म्हणजे त्याचं मापणच राहिलं नाही आणि त्या माझा पोटी ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडतायत पण तरी सुद्धा मी आई तुळजाभाऊ चरणी एवढीच प्रार्थना करतो की ह्या सगळ्यांना सद्बुद्धी दे चांगले विचार चांगलं वागायचं यावं सगळ्यांच्या मनात आणि त्या भागाचा विकास व्हावा आणि सामान्य माणसाला त्याच्यात कुठं अडचणी येऊ नये कारण लोकप्रतिनिधी म्हणून सामान्य माणसाच्या हिताला जर कुठं बाधा येत असेल तर तिथं लक्ष घालणं माझी जबाबदारी आहे ती जबाबदारी मी आज पार पाडतोय आणि आपण जर म्हणत असाल की विश्वासात घेतलं जात आहे का अहो ते असं समजा मला सांगा जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ठराव करून जर ठरावा दिली कुठं आलाय विश्वास कुठं आलाय विश्वास आलाय कुठं तुमचेच पालकमंत्री आहेत तिथं तुमच्याच पक्षाचे तुमच्याच मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसणारे सदस्य जिल्हा नियोजन समितीच्या अध्यक्ष आहेत कलेक्टर सदस्य सचिव आहे बाकीचे लोकप्रतिनिधी सदस्य आहेत असा असताना त्यांनी केलेला ठराव रस्ता किती असेल तर नेमकं राहिली कुठं लोकशाही आमचं जाऊ दे आम्ही विरोधक आहेत आमचं तर बाजूला आधी त्यांच्यातलं त्यांचं तरी मिठो ना असं त्यांना विचारत आहे त्यांना दोघांना विचार ही एकच इथं कळीचा नारद आहे एकच आहे की राणा पाटील नाव घेऊन सांगतो की दुसरं कोण नाही ती नादस्ती आहे आयुष्य त्याच्यातच गेले आणि अजून एक सांगतो छोट्या मनानं कोणच मोठं होत नसते जी माणसं डबक्यातला विचार करते ना ती डबक्यातच राहत असते तर आपला विचार आणि हे असतो ना तो विशालच पाहिजे तर माणूस मोठं होत असते विचारच डबक्यातला असेल उगाच बारकं बघत बसायचं हे जो ऑफिस कुठे मिळाले जनता दरबारात फोन घ्यायला लागले उगस त्याला नियम दाखवायचा उगच त्याला काड्या करत बसायच्या उगच स्थगिती आणायची निधी वाटप झाला की ही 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 जी असते ना ही छोट्या छोट्या मनाचा विचाराच्या लोकांचं वर्तन आहे आणि हे नको मोठं होत बैठकीला काही अधिकारी उपस्थित प्रश्न केला विषय असा झाला की खासदाराच कार्यालय द्यावं ही त्या एमपी लॅड मध्ये तरतूद आहे ते कार्यालय देण्याच्या बाबतीत जिल्हाधिकारी महोदयांचा आदेश झाला ते, ते होऊन पण तिथलं कोण आढवत आहे ती बी मला माहित आहे त्याला उगच दुख नाही येते बरं माझं काय म्हणणं आहे हि तर कार्यालय झालं ओमराजी काय त्याच्या घरातली कामं करत बसणार आहे बरं मला नाही मी दिलं खासदार मग मला अधिकाऱ्यांनी देऊन रोज बस ना मी त्याच्याबद्दल माझं काय म्हणणं नाही पण मी अधिकाऱ्यांना हा जाब विचारला की बाबा ऑर्डर झालेली असताना तुम्ही का जागा देत नाहीत कुणामुळे देत नाहीत मग तुम्ही नियमन कायदा दादर सांगत असताल तर नियम मलाही माहिती मग माझ्या एखाद्या बैठकीला अधिकाऱ्यानं वेळ देऊन जर त्या वेळेत वे नाही हजर राहिला तर तो पण माझ्या विशेष विशेष अधिकाराचा भंग आहे जिल्हाधिकारी मोदी स्वतः पंधरा मिनिटं उशीर आले होते मी तिथेही त्यांना सांगितलं असतं नोटीस देता आली असती मला आजच्या बैठकीला आयजी चे इन्स्पेक्शन चालू आहे म्हणून एस पी साहेब पण नव्हते म्हणजे त्यांनाही नोटीस काय गरज चालायचं पण कसं असतंय प्रशासनामध्ये कामकाज करत असताना आपण लोकांच्या हितासाठी इथं हिता बसलेलो आहेत लोकांच्या कामासाठी इथं बसलेलो आहेत त्याचं भान प्रशासनातल्याही अधिकाऱ्यांनी ठेवलं पाहिजे आणि लोकप्रतिनिधीने ठेवलं पाहिजे आणि ते धरून पुढे गेलं पाहिजे पण इथं कांगाळ्या करणाऱ्या मंडळीचं जर कान फुंकले जात असतील आणि प्रशासन जर त्याचं ऐकत असेल तर त्या प्रशासनाला मला काय म्हणायचं रुळावर आणण्याची जबाबदारी माझी आहे ती आणण्याचा मी प्रयत्न करीत होतो